नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी एकोणीस एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला आहे. यावेळी मन माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत येऊन पाठिंबा दिला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झाले आहेत. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कितने भी करले सितम, प्यार ना होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे. कितीही अन्याय झाला तरीसुद्धा आमचे प्रेम कमी होणार नाही. मात्र आता माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनीच माघार घ्यावी, असेही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं. भाषण करत असताना विशाल पाटील हे भावनाविश भावनावश झाले. वडिलांच्यासारखा, आजोबांच्यासारखा आपण व्हावं असं वाटणं काही चूक आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, हे काँग्रेस पक्षातलं बंड जरी असले तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आहे, असेही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.